नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांनी भ्रष्टाचार केल्यानं ते जेलमध्ये आहेत. तसे पुरावा मिळाल्यानंतर न्यायालयानं त्यांच्यावरही कारवाई केली आहे. भविष्यात उद्धव ठाकरे जेलमध्ये गेल्यास कोणालाही आश्चर्य वाटायला नको, असं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी म्हटलंय. kankavli तालुक्यातील साकेडी येथे पुतण्यानं केलेल्या मारहाणीत काका जखमी झालेत. जनावरांच्या गोठ्याबाजूचं कुंपण तोडल्याबाबत विचारणा केल्याच्या रागातून ही मारहाण करण्यात आली. उन्हाळ्यात गाड्यांना होणारी अतिरिक्त गर्दी लक्षात घेऊन कोकण रेल्वेनं विशेष गाड्या सोडण्याचा निर्णय घेतलाय. सात एप्रिल ते सहा जून या कालावधीत या विशेष गाड्या सोडण्यात येणार आहेत. कासार्डे तांबळवाडी परिसरात गुरुवारी अचानक गारा कोसळल्या. पावसाचं कोणतंही लक्षण नसताना अशा गारा कोसळल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. मात्र गरमीनं त्रस्त झालेल्या नागरिकांना काहीसा सुखद गारवा मिळाला आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि किरण सामंत या दोघांनीही आपापला स्वतंत्र प्रचार सुरू केलाय. त्यामुळे दोघांपैकी तिकीट नेमकं कोणाला मिळणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.